जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. काल जो प्रकार घडला म्हणजे कोणाला दिल्लीमध्ये काही नाही, तर त्यासाठी आपण दिल्ली लगेच सोडली आणि आता आपण दिल्लीपासून पुढे आलो आहोत आणि जिथून त्याचा पानिपत साधारणतः पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावरती आहे. तर आपण काल रात्री आपण इथे रूम घेतली. रूम बघू शकता तुम्ही, तर ही रूम आहे. तर चला तर निघूया. सायकल खाली शॉपमध्ये लॉक केलेली आहे, ती पूर्ण परत बाहेर काढायची आहे. तिथून मग परत सेटअप करायचा आहे, तिथून मग आपल्याला निघायचं आहे. चहा नाश्ता वगैरे बाहेरच बघू, इकडे असं काहीच सोय नाही. चला नमस्कार, एकोणपन्नासवा दिवस आहे. तर काल रात्री मिड टाउन रूम्स अँड रेस्टॉरंटमध्ये आपण थांबलेलो. तर हा सुमित आहे आणि एकदम फुल रिस्पॉन्स केला, एकदम अति म्हणजे अति बेस्ट. तर धन्यवाद सुमित, जो इतना बेस्ट रिस्पॉन्स दिया उसके लिए और सायकल पण आतमध्ये टाकलेली आपण, बाहेर टाकली.
धन्यवाद.
सेटअप करूया, निघूया. चल सुमित, मिलते हैं फिर कभी.
अच्छा कैमरा
चलते हैं.
भाई, बाबा कौन सा है?
ये शिवाजी महाराज है, छत्रपति शिवाजी महाराज.
शिवाजी शिवाजी महाराज वो महाराष्ट्र में इन्हीं को पूछते हैं.
हाँ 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 हाँ, ये उनके कारण आज गुलामी में आठ सौ साल लोग जीने वाले थे, तो उनको जीना सिखाया, लड़ना सिखाया, हक के लिए मरना सिखाया.
शिवाजी. हाँ हाँ, तो वही हम सबसे ज्यादा यही लड़े थे छत्रपति शिवाजी.
आज लोग कैसा बोलते जा रहे हैं, हाँ, उसके लिए सब लोग बोलते जा रहे हैं इनको.
हाँ.
तो उन्हीं को लेके अभी अपने वर्ल्ड के टॉप पे जाना है उमलिंगला, ताकि लोगों में एकजुटता बनी रहे और देश में किधर भी भ्रष्टाचार होता है, लड़ने की हर एक में हिम्मत आ जाए. चलो,
ठीक ठीक.
साडेदहा झाले आहेत बघता बघता. आपण इथे लॉजमध्ये थांबलेलो आणि आपला स्पीडोमीटर परत झिरो झालेलं आहे. इथून सर्व स्ट्रेट जायचं आहे. पानिपत साधारणतः पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावरती आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती कर्मवीर संभाजी महाराज यांच्या नामघोषामध्ये आपला एकोणपन्नासावा दिवसाची सुरुवात झालेली आहे. चला तर निघूया. पानिपत साधारणतः पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावरती राहिलेलं आहे इकडे. आता आज जमल्यास पानिपत पोचायचं आपल्याला. समोर बोर्ड बघतोय, द्वारका गुरुग्राम डावीकडे, बवाना बहादूरगड डावीकडे. आपल्याला चंदीगड मार्गे जायचं आहे पानिपतला. म्हणजे एकदम सरळ स्ट्रीट आपला प्रवास. आपण आता नाश्ता करायला आलो. इकडे मुश्किलने दुकान भेटलंय, पॅटीस बोलतोय. इकडे एक पद्धत बघतोय मी दिल्लीमध्ये की प्रत्येक हे आहे ना, म्हणजे भाजी वगैरे हे अर्धी शिजवली जाते आणि जसं आपण ऑर्डर करतो तर त्या प्रकारे मग नंतर पुन्हा शिजवली जाते आणि त्या प्रकारे पूर्ण शिजून आपल्याला गरमागरम भेटते. पद्धत चांगली आहे. आणि मुंबईमध्ये कसं सगळं पहिल्याच बनवलं जातं, नंतर मग थंड होतं, नंतर मग ते थंड झालेलं परत ते गरम करतात, त्यामुळे प्रॉब्लेम होतो आणि तेल जास्त होतं आणि मग शरीराला त्रास होतो. पैसे घेत नाही मी, डायरेक्ट मी गुगल पे केले, कारण आपल्याला शिवरायांनी शिकवलं नाही की कोणाच्या पोटावरती लात मारायची.
ही कुल्लड चाय बघ कशी आहे. पानिपत सरळ, मेरठ युटर्न आहे, नोएडा आता काय संबंध नाही. चंदीगड वगैरे, Karnal, Panipat straight straight straight. Panipat पन्नास, मुरथल बारा, सोनीपत पाच. सोनीपत आणि पानिपत मध्ये पंचेचाळीस किलोमीटर डिस्टन्स. सोनीपत जवळ आलं आहे एक किलोमीटर अंतरावरती. आणि सोनीपतचं नाव ऐकलं म्हणजे जरा शहर टाईप चांगलं असणार. जिलेबी भेटू दे, सवय झाली जिलेबीची. हा सोनीपत हायवे आहे. हे बघा, आतमध्ये गेला तर रोहतक वगैरे, सोनीपत अजून आतमध्ये मोठं आहे. आपल्याला सरळ जायचं आहे. ट्रॅफिकमध्ये फसलोय, चला बाहेर पडूया. हा बघ, प्रत्येकाला घाई, प्रत्येकाला. आपण पण जरा आता मगाशी घाईच केलेली. म्हणजे पानिपत दाखवतं पस्तीस, गुगल मॅपवर दाखवतं बेचाळीस. आणि पानिपत तिथून तिकडे झालेलं ते पानिपतपासून साधारणतः चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आहे. हे का अशी चुकीची दाखवतात ना का कळत नाही. हे बहुतेक हायवेचा डिस्टन्स पकडलं असणार, पण आपल्याला हायवेलाच दाखवत आहे फोर्टी टू आणि हे पस्तीस. आणि हे सर्व ठिकाणी चाललं. तर प्रत्येक स्टेट्स बघतोय ना, सर्व ठिकाणी हात लपड आहे. खैर चालायचं आहे, चालायचं आहे. ते हॉटेल बघा ना, डिफरंट वाटलं. हवाई अड्डा म्हणजे प्लेनमध्ये बसून आपल्याला <laughs> जेवायचं आहे. भारी आहे ना. आपण यू पी एम पीचे ढाबे बघितले आणि हे ढाबे बघा, <laughs> हॉटेल्स नाही लोक ढाबा म्हणतात. मग आता ढाबेवाल्याने काय करायचं, ते यू पी एम पीमध्ये महाराष्ट्रामध्ये आहेत. हा मामा यादव ढाबा बघा, गाड्या कशा लागल्या आहेत. हा रंगोली ढाबा, चापनेशन. आलोय कॉफी प्यायला. कॉफीची साईज बघ एवढी मोठी आहे. लोकेशन वाईज बाकी काही नाही. चला ब्रेक घेतलाय, इथून थोडा निघू. इकडून साधारणतः चाळीस किलोमीटर आहे पानिपत. टोल क्रॉस करतोय आता. मग अशी बाईकवाले थांबलेले, हेल्मेट नव्हता म्हणून. आणि इकडे समोर पोलीस आहेत बघा ट्रॅफिक. त्याच्याकडे पोलिसांचे कपडे बघा, डार्क खाकी असतात.
पिक्चरमध्ये बघितलं असेल तुम्ही सरसो की खेती, सरसो आले सरसो. हे बघा इकडे पानिपत सोबत अमृतसर पण दिलंय, पण अमृतसर आतमध्ये असणार, पण दिलं इकडे सरळ. चला आज शिवरायांच्या वतीने बघा आज कोणकोणती शहर राज्य बघायला भेटतात. आज आपण फक्त एक निमित्त मात्र आहे, बाकी काही नाही आहे. वाल्या कोळीचा वाल्मिकी झाला त्या प्रकारे आपल्या एक सर्वसामान्य माणसाचा आपलं शिवरायांचे वारी प्रवास हा राजाने आपल्याकडून करून घेतात. आणि याशिवाय मोठेपण आणि भाग्य दुसरं काहीच नाही आहे. हरियाणा आल्यापासून बैल बघते बघ कशी महिवाल टाईप आहे, एकदम मजबूत, <laughs> बघून कोण पण घाबरेल. जातात वेगळी यांची रोज. तो बघा तो एक चाललाय समोरून, आड दाड जाड, पण यांचे खायचे प्यायचे पूर्ण वांदे आहेत. हे घाणबीण टाकले तेच खात असतात. यांचे मालक काय करतात काय माहिती, फक्त नावापुरती पोसायला पण पाळतात काय माहिती. आपण हरियाणामध्ये आलो असताना हे गुप्तीधाम आहे गनौरमधले मंदिर, अतिशय सुंदर आहे, बघू शकतो. चला हे गनौर आलंय, गनौर. ही साधारणतः सव्वीस किलोमीटर पानिपत राहिले आहे. आता पाच अठ्ठावीस झालेत. इकडे बोर्ड दिसतं पंधरा किलोमीटर, पण पाच किलोमीटर एक्स्ट्रा आहे. साधारण वीस किलोमीटर आपल्याला पानिपत लागणार. आणि आता आपल्याला डिस्टन्स झालं आहे पंचावन्न किलोमीटर. आपण पानिपतच्या अगोदर चार पाच किलोमीटर थांबायचं आहे, कारण पानिपतवरून चार पाच किलोमीटर अंतरावरती जे आपले पानिपत तिसरं महायुद्ध हे जे वीर आपले जे मारले गेले होते त्यांची पवित्र स्मृती आहे. तर तिथे भेट देऊन आपण उद्या पुढे निघू कर्नाल मार्गे चंदीगड. टेन्शन आलं, टेन्शन आलं का पानिपत पंधरा सोळा किलोमीटर आहे आणि एवढी बाजारपेठ लागली आहे. सो आपण पानिपतमध्ये गेलो तर फुल लागेल. तर एक काम करावं लागणार, आपल्या अगोदर तर कुठे रूम बघावी लागणार. तर सिटीमध्ये गेलो ना सायकल लावायचे फुल फुल वांदे होणार. तर आपण आलेलो का चाय प्यायला, तर काही इकडचे भेट भेटलेत, तर आपल्या रूमचे बी अरेंजमेंट करून दिली. धन्यवाद दोस्त, जो रूम का अरेंजमेंट करके दिया. नमस्कार. तर आता सात वाजलेत आणि आपण साधारणतः पंधरा किलोमीटर अगोदर पानिपतच्या आपण एक रूम घेतली आहे, बघू शकतात. कारण ते खूप खूप महाग रूम होत्या. ठिकाणी चाय प्यायला थांबलो, तुम्ही बघितलात तर त्यांनी आपल्या रूमची अरेंजमेंट करून दिली. एकदम साधी सिम्पल आहे, कारण बाकी आपण रूम बघितल्या सगळ्या महाग महाग होत्या आणि पुढे अजून महाग होत जाणार असत्या. आणि पानिपतला भेटली असेल सायकलला जागा भेटली नसती, इथे प्रॉपर जागा भेटली सायकल लावायला. तर आता आजच्या रात्री ते मुक्काम करून सकाळी पण पानिपतला जाऊ. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, जय जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. आज पन्नासावा दिवस आहे आणि काल रात्री साधारण आपण पानिपतच्या अगोदर पंधरा सोळा किलोमीटर अगोदर आपण मुक्काम केलेला. तर ही रूम आहे एकदम म्हणजे एकदम बकवास, दाखवतो हे बघ, सगळं ओपन, चार्जिंग पॉईंट ओपन, काय लागत नाही काय नाही. पंख्याचा एवढा मरण्याचा आवाज, लूट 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 प्रमाणाच्या बाहेर लूट. थंडी आहे आणि थंडी तर पुढे वाढतच जाणार आहे. खैर आपली पॅकिंग झालेली आहे, तर चला तर निघूया. नमस्कार, तर आपण काल रात्री आपण इथे थांबलेलो लजीजमध्ये. एकदम बकवास हॉटेल, एकदम म्हणजे एकदम. तुम्ही जर बघितलं तर काय अर्थ नाही. तर आता आपण क्रॉस करून आलेलो, तर आपण परत त्या हॉटेलच्या खालून परत मागे जायचं. तर छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांच्या नामघोषामध्ये आपल्या पन्नासाव्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. कालची रात्र बकवासच गेली. नाव तर हॉटेल लजीज होतं, जेवणाला पण एवढं टेस्ट नाही. रूम तर काय बाबा खंडर, ते पण काय बाराशे रुपये बोलला स्टार्टिंगला, म्हणजे बाराशे बहुतेक माझ्या मते महिन्याचे बोलला असेल त्या खंडरचे. फक्त वॉलपेपर लावलेले आणि भिंती चांगल्या केलेल्या दिसायला फक्त, बाकी काय म्हणजे काहीच नाही. आपण डावीकडे जो बोर्ड बघतोय ना तो मुझफ्फरनगरला जातोय आणि आपल्याला पानिपतला सरळ स्ट्रेट जायचं आहे. आता सात आठ किलोमीटर राहिलं असेल तर आपल्याला त्याला डिस्टन्स झाला आठ किलोमीटर, अर्ध्या तासात. सुरुवातीला असंच जातं. हा बघा, हा मुझफ्फरनगरला डावीकडून रस्ता गेला सरळ पानिपत शहर. डावीकडे पहिले आपल्याला उजवीकडे जायचं आहे, जिथे आपली एक लाख मावळे हे युद्धभूमीमध्ये त्यांचं निधन झालेलं, ते मारले गेले आणि वीरगतीस प्राप्त झालेले. तर त्यांचा पहिल्या स्मृतीस आपण भेट देऊन मग आपण डावीकडे जाऊ, तिकडेच म्युझियम आहे. चला तर. कर्नाल अडतीस, रोहतांग पंच्याहत्तर, पटियाला सरळ वन सिक्स्टी नाईन. कट मारलाय, तर तिथं आपल्याला डावीकडे जायचं आहे. पानिपत युद्ध तिकडे झालेलं तिथे. हा जो इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे ना, तिथं आपल्याला डावीकडे जायचं आहे, सेक्टर पंचवीस मार्गे. महर्षी वेदव्यास स्वागतद्वार, आता तिथं आपल्याला उजवीकडे जायचं आहे.
मुझफ्फरनगर पंच्याहत्तर, हरिद्वार पण इकडेच आहे. हेच ते ठिकाण जिथे पानिपतचं युद्ध झालेलं. तिथून आता आतमध्ये प्रवेश करायचा आपल्याला. आपण सायकल इथे लावले बघू शकता. हेच ते पानिपतचं ठिकाण आहे तिथे अफगाणिस्तानचा राजा अहमद शाह दुर्राणी ह्याच्या सैन्यासोबत मराठा साम्राज्य म्हणजे महाराष्ट्रातून करीबन दीड हजार किलोमीटर चालत आलेले मराठा साम्राज्य मावळे हे फक्त आपल्या स्वराज्य वाचवण्यासाठी म्हणून इथे आलेले. दीड हजार किलोमीटर कुठल्याही प्रकारचं त्यांनी असं संरक्षण केलं नव्हतं. म्हणजे जे होते ते शस्त्र वगैरे घेऊन आले, म्हणजे तलवार, भाले, कोयते, कोराडी जे भेटेल ते अवजारे घेऊन हे दीड हजार किलोमीटर पार करत इथेच आलेलं आणि इथेच भयानक असं युद्ध घडलेलं, जे जगातील भयानक युद्धांपैकी एक असं युद्ध आहे जे हरियाणा पानिपत येथे घडलेलं. हे ठीक.
पानिपतच्या युद्धामध्ये मराठे शौर्याने, जिद्दीने लढले, पण शेवटी काय आपल्याच लोकांनी घात केला. अन्यथा महाराष्ट्र काय संपूर्ण देशावरती आजही मराठा साम्राज्यच असतं. आणि दीडशे वर्ष ब्रिटिशांनी जे राज्य केलं ना भारतावरती, त्यांची हिंमतही झाली नसती, हे लक्षात घ्या. तर घात करणारे कोण असतील तर राजपूत राजे जोधपूरचा विजय सिंग आणि जयपूरचे माधव सिंग हे तटस्थ राहिले होते. पण नंतर मराठ्यांच्या उदयास आलेल्या मुघल साम्राज्याच्या रक्षणाची जबाबदारी राजपूत यांच्यावर होती आणि सतराशे चौतीसच्या करारानंतर ती मराठ्यांकडे आली आणि त्यानुसार पेशव्यांना मुघल साम्राज्यात चौथा हिस्सा द्यावा लागला आणि सरदेशमुखाची हक्क मिळाला. आणि हीच गोष्ट डावत त्यांनी अब्दालीसोबत मराठ्यांसमोर वचक बसवावा यासाठी त्यांनी मराठ्यांना साथ दिली नाही. दुसरं, सूरजमल जाट यांनी आग्रा आणि अजमेर याचा ताबा मागितला होता, पण युद्धानंतर मराठ्यांच्या विजयानंतर यावर निर्णय घेतला जाईल असे मराठ्यांनी सांगितले, त्यामुळे त्यांनी त्यांची साथ सोडली. आणि तिसरं म्हणजे अयोध्येचा नवाब शुजा अब्दुल्ला याला दिल्लीची वजिरी हवी होती, याबाबत काहीच निर्णय झाला नव्हता, म्हणून याने पण साथच सोडली आणि आपल्या सैन्यासह अब्दालीच्या सैन्यात सामील झाला. आणि हीच गोष्ट अब्दालीच्या पथ्यावर पडली आणि अब्दालीचा विजय झाला आणि मराठ्यांना हार पत्करावा लागला. आणि ही खूपच खेदाची गोष्ट आहे. पानिपतच्या तिसऱ्या महायुद्धामध्ये सदाशिवराव भाऊ यांचा फार मोठा वाटा होता. पण एक इतिहासकालीन सत्य हेही आहे की जेव्हा जेव्हा असा प्रसंग घडतो त्यावेळी आपलेच आपले वैरी होतात आणि तोच प्रकार पानिपतच्या तिसऱ्या महायुद्धामध्ये देखील झालं. अन्यथा महाराष्ट्र का अखंड हिंदुस्थानावरती आजही मराठा साम्राज्याचाच भगवा असला.
इथे वॉर झाला, पण इथे काही गोष्टी ज्या सापडलेल्या त्या आता पानिपत शहरामध्ये म्युझियम तयार केलेलं आहे, तर आपण तिथे जाणार आहोत. चला तर इथून आपण निघूया. हे जे आपण दिसतो चौथरा केला, तर इथे अशी बैठक झालेली. आपल्याला जेवढं आपण जमतं आपण छत्रपती शिवरायांच्या आज्ञेने आपण कार्य करतो आहोत. बाकी फळ भेटणं न भेटणं आपण कधीच अपेक्षा करत नाही. चला तर.
झिंगी झिंगी झिंगी. इथे पण एक झाड लावलं, फॅन पाम. हा जरा हे ये येड आहे, लावलं. नमस्कार, हम लोग अभी पानीपत आए थे, तो यहाँ के जो पुरातन विभाग अधिकारी है हिमेश और राहुल, ये मिले और उनके संजोग से हम लोगों ने यहाँ पे प्लांटेशन किया, क्योंकि ये इनका रेस्ट हाउस है. तो यहाँ पे उनके कैसे प्रॉपर प्लांटेशन के लिए उनके माली वगैरह सब कुछ है, तो हिसाब से हम लोगों ने यहाँ पे प्लांटेशन किया. आप देख सकते हैं यहाँ पे फैन पाम लगा है, एक यहाँ साइड पे, वो साइड पे. तो आपने जो हिमेश जी सहकार्य किया है उसके लिए, इन्वायरमेंट के लिए, तो बहुत धन्यवाद है, ताकि पूरे इंडिया में मैक्स टू मैक्स लोग इन्वायरमेंट को फोकस. रास्ता किधर है? चालू है आगे से? हाँ ठीक आहे. हे आपल्याला रस्ता दाखवत होतं, कारण तिकडे सबवे पण सायकल जात नव्हती, झेंडा उंच होता ना.
कितनी दूर तक सफर कर रहे हैं अंकल? कितनी किलोमीटर का यात्रा कर रहे हो?
अभी यह उनतीस सौ हो गया.
उनतीस सौ क्या? कितनी दूर की और रह गई?
क्या हुआ?
कितनी दूर की रह गई?
और बाकी है डेढ़ दो हज़ार बाकी है, दो हज़ार किलोमीटर.
साइकिल पे गए?
पानिपत हायवेपासून तीन चार किलोमीटर आतमध्ये आहे, तर सायकल आपली त्या भोवतान जात नव्हती, झेंडा उंच असल्या कारणाने. तर आपल्याला लॉंग कट मारून यावं लागलं. तर आता इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे. आपण आलो म्युझियमला.
छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्चस्व फक्त महाराष्ट्रापुरतीच अवलंबून आहे हा प्रत्येकाचा गैरसमज दूर होणं फारच आवश्यक आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठा साम्राज्य एक काळ असा होता की त्याने अखंड हिंदुस्थानातील पंच्याऐंशी टक्केहून अधिक भाग हा व्यापला होता. त्यामध्ये अशी एक वेळ आली होती ज्यामध्ये मुघल साम्राज्याच्याही नाकी न आणणारा मराठा साम्राज्य याचा विस्तार थांबवण्यासाठी अहमदशाह दुर्राणी हा अब्दाली अफगाणिस्तानहून भारतात आला होता आणि ह्याला थांबवण्यासाठी, आपला मराठा साम्राज्य वाचवण्यासाठी महाराष्ट्रामधून दीड हजार किलोमीटर बरेच असंख्य लाखो मावळे, कोणी घोडदळ कोणी पायदळ, जे मिळेल ती हत्यारं घेऊन युद्धासाठी सशस्त्र झाले होते. आणि त्यामध्ये चौदा जून सतराशे एकसष्ट रोजी असंख्य असं भीषण युद्ध हरियाणातील पानिपत येथे घडलं होतं. तर आज भारतामध्ये असंख्य लोक दिल्ली येथे येतात, लाल किल्ला, ताजमहाल पाहतात, पण आज तिथून साधारण पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर असलेलं पानिपत युद्ध जे आपलं एक ऐतिहासिक वास्तू आहे, हे असं भीषण युद्ध झालेलं त्याला आज लोक विसरत चालले, ती फारच खेदाची बाब आहे. जय भवानी, जय शिवराय.
अलाउड नाही तरी मुश्किलने फोटो व्हिडिओ काढले आपण. तर चल, बघता बघता उशीर झाला आणि साडेपाच वाजलेत. पानिपतमध्ये आपला पूर्ण दिवस गेला. तर आज काय वाटत आपण जास्त पुढे प्रवास करू. आता आपण गावामध्ये आहोत आणि गावाच्या बाहेर जाऊन म्हणजे हायवेला जाऊ, जो आपला चंदीगड हायवे असेल तर त्याच्या अगोदर कुठेतरी मुक्काम करू. पहिला तिकडून बाहेर पडूया. आपण गावातून परत हायवेला चाललो आहे. रस्त्यात दुतर्फा झाडं बघा कशी मस्त वाटतात, सुंदर अप्रतिम. आता इथून करनाल का तर एकेचाळीस किलोमीटर दाखवत आहे. बघू आता शक्य नाही, आज मुक्काम करायला लागणार. हा असा सबवे केलेला आहे ह्या साईडहून त्या साईडला जायला. हटके मुंबईला सबवे असतात पण हा जरा का विचित्र वाटला. आता मस्त उतरतोय आणि चढताना पण लागणार आहे कडक. स्पीड ब्रेकर नको बस, बाकी काय. आलो बुवा फिरत फिरत हायवेला. बोलला बरोबर आहे, या कर्नाल सरळ पानिपत शहर जाऊ इकडे. आता आपल्याला शहरात विरात कुठे जायचं नाही, सरळ जायचं. आता कुठे काय लॉज बीच दिसेल तिकडे आपण थांबू. आता टायमिंग काय झालं आहे पाच पंचावन्न. आणि मगाशी प्रॉब्लेम काय झाला, आपण जिकडे काला आंबा म्हणतात, ते काळा आंबा, तर तिथे अचानक जी पी एस आपला हँग झाला का डिस्प्ले ऑफ झाला का माहीत नाही, तिथे आपल्याला डिस्टन्स परत चालू करायला लागलं. तर आपल्या त्यावेळी वीस किलोमीटर झालेले, आता एकवीस पॉईंट पाच म्हणजे वीस चाळीस किलोमीटर झाले. आज काहीच नाही, कारण कसं आहे हे पानिपतमध्ये आपला पूर्ण वेळ गेला. म्हणजे मीडियावाले पण तिकडे आपण प्लांटेशन वगैरे केलं, ते वेळ गेला बोलता बोलता. खैर कार्य आहे, शिवकार्य आहे, चालायचंच. पानिपतचं ट्रॅफिक रूल बिल काही नाही, ट्रॅफिकवाला कोणतंच नाही, आहे मध्ये उभा, उपयोग नाही.
हे पानिपत शहर आहे, आतमध्ये जाऊ ना आता अजून गर्दी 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 काय ना काय भेटत राहणार. हे फक्त आपण हायवेने चाललो आहे कर्नालच्या दिशेने. कर्नाल एकोणतीस किलोमीटर समथिंग राहिलं आहे. हा एक टोल लागला आपल्याला, टोल क्रॉस करतोय. पानिपतला एवढे लॉज होते ना प्रमाणाच्या बाहेर, पण सायकल लावायला कुठेच जागा नाही. तर त्यासाठी तिथे थांबता आपण पुढे आलो. तर बघू आता कुठे ठेवता ते. तर आपण सायकल नेहमीच पहिले बघतो की सुरक्षा चांगल्या ठिकाणी लागेल, ते महत्त्वाचं. पुढे हरियाणामध्ये अशी आहे मोठमोठे ठेके, एवढ्या लोकांची मजा आहे इकडे. काउंटरवरून चाललेलो पुढे पुढे, तर हे आपल्याला आवाज देत होता, मग कळालं तर मला की एवढा आवाज येतो, म्हणजे पळत पळत येत होते. तर हे बोले भाई चाय पिओ चाय पिओ, तर आता आपण यांच्याबरोबर चाय प्यायला आलो. प्रेम म्हणजे असंच असतं, जे निस्वार्थ असतं. आता ग्राउंड आलं आहे, आपण कर्नालला पोचलोय, नऊ वाजून गेले आहेत. आता मला एका प्रश्न विचारा, बाईकवरून चाललेले की इतना ठंड में आप सायकल कैसे चला रहे हो, मतलब आपने कुछ पहना ही नहीं है, मतलब शॉर्ट्स में हो और स्लीव्स पहना है, कुछ जैकेट वगैरह पहनो. तर त्यांना काय सांगितलं की अभी जो क्लाइमेट चल रहा है अभी यहाँ पे ग्यारह बारह डिग्री चल रहा है, बट मुझे इससे दस गुना क्लाइमेट पे जाना है, मतलब माइनस फिफ्टीन ट्वेंटी तक जाना है. तो उसके लिए मुझे फिजिकली और मेंटली स्ट्रांग रहने की बहुत ज़रूरत है. तो उसके लिए मैं फिजिकली और मेंटली स्ट्रांग रहना चाहता हूँ. तर हे गनिमी कावा आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जगाला दाखवून दिलेलं, आणि हे मला प्रॅक्टिकली पुरे जगाला दाखवून द्यायचं आहे की महाराज आजही आहेत आणि गनिमी कावा आजही चालू शकतो. फक्त पाहण्याची आणि माणसाची एवढी हिंमत आणि क्षमता असणं आवश्यक आहे. आणि त्या उद्देशाने आपला हा प्रकल्प आहे, म्हणजे चाललं आहे आपलं. आणि थंडी वाजते, पण कसं आहे असं एवढा हलका राहून फायदा नाही का. आता आपण जर डगमगलो ना, आपण लडाख सर्वाईव्ह करू शकणारच नाही. आणि आपल्याला लडाख सर्वाईव्ह करायचं आहे आणि उमलिंगलाच्या टॉपला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती घेऊन जगाला दाखवून द्यायचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व आजही तितकं उत्तुंग आहे. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. अखेर साडेनऊ वाजता आपण कर्नालच्या आसपास आपण एक रूम घेतली आहे. महागडी आहे, खूप महागडी आहे, पण नाईलाज आहे, कारण पैसा बघून चालत नाही. आपल्याला शिवकार्याला पुढे न्यायचं आहे आणि आपल्या तब्येतीची पण काळजी घ्यायची आहे, कारण प्रवास आपला अजून मोठा आहे. मला तर ती तीन हजार किलोमीटर प्रवास झाला असेल तरी अजून प्रवास अजून खूप मोठा आहे. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराज.